भात शेतीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून द्या, माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, पालकमंत्री एकनाथजी शिंदे व कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. अवकाळी पावसामुळे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात भात पीक जमीनदोस्त होऊन भात पिकाला कोंब आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून भात शेतीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे आदेश ठाणे जिल्हाधिकारी व ठाणे जिल्हा कृषी अधीक्षक यांना देण्यात यावेत. तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी, अशी मागणी शहापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पांडुरंगजी बरोरा यांनी पत्राद्वारे केली आहे. ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे. सद्यस्थितीत शहापूर तालुक्यात महत्त्वाचे असलेले भातपीक परिपक्व झालेले असून भातपिकाची कापणी सुरू आहे. मात्र अवकाळी पावसामुळे हे भातपीक जमीनदोस्त झाले असून सातत्याने पाऊस पडत असल्याने जमिनीवर कोसळलेल्या या भात पिकाला कोंब येत आहेत. काही ठिकाणी उभ्या भातपिकालाही कोंब फुटले आहेत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. माजी आमदार बरोरा यांनी शहापूर तालुक्यातील आवरे गावातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन भात पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी, अशी मागणी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी केली आहे.